बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील खापरखेड सोमठाणा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात उपवासाचे पदार्थ खाल्ल्यानं सुमारे 200च्या वर लोकांना विषबाधा झाली. त्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. या गावकऱ्यांना पोलिसांनी इतर गावकऱ्यांच्या मदतीनं रुग्णालयात दाखल केलं. मात्र शासकीय रुग्णालयात डॉक्टर गैरहजर असल्यानं पोलिसांनी आणि प्रशासनानं खासगी डॉक्टरांना बोलावून उपचाराला सुरुवात केली. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील सोमठाणा गावात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात उपवासाच्या अन्नपदार्थांचा प्रसाद वाटप करण्यात आला. मात्र हा प्रसाद खाल्ल्यानंतर लगेचच लोकांना पोटदुखी आणि उलट्या होऊ लागल्या. अचानकपणे सुमारे 200च्या वर लोकांची प्रकृती खालावल्यानं नागरिक भयभीत झाले आणि गावात भीती पसरली. याची माहिती पोलीस आणि प्रशासनाला मिळताच अधिकाऱ्यांनी तत्काळ गावात पोहोचून बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणलं. मात्र या रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हते. त्यामुळे स्थानिक डॉक्टरांसह अनेक खासगी डॉक्टरांना या ग्रामीण रुग्णालयात बोलवून तातडीनं वैद्यकीय उपचार सुरू करण्यात यावे अशी विनंती करण्यात आली. मात्र तोपर्यंत अनेकांची प्रकृती चिंताजनक झाल्यानं त्यांना दुसऱ्या दवाखान्यात पाठवण्यात आलं. तर आश्चर्याची बाब म्हणजे या ग्रामीण रुग्णालयात खाटांची मोठी कमतरता असल्यानं जमिनीवरच काही रुग्णांची तातडीनं व्यवस्था करून उपचार सुरू करण्यात आले. मात्र या विषबाधेच्या घटनेनंतर ग्रामीण रुग्णालयाची स्थिती समोर आली.
सोमठाणा येथे धार्मिक कार्यक्रम सप्ताहाची 6वा दिवस होता आणि त्यामध्ये आज एकादशी या कारणानं भगरचं अल्पोहार म्हणून सर्व लहान थोर मंडळींना वाटप करण्यात आलं होतं. त्या अल्पोहारामध्ये जवळपास 500 ते 600 लोकांना विषबाधा होऊन सर्व बीबी, लोणार, मेहकर, अंजनी खुर्द अशा वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास सर्व लोकांना पाठवण्यात आले. त्यांच्यावर प्राथमिक उपचार चालू आहेत. काही मेडिसिनसुद्धा अपुरी पडत आहे. डॉक्टर लोकांनी तेवढं सहकार्य करावं.
ते झालं पहिले, नंतर संडास लागली. काय ताव.
कशामुळे झालं?
ते मंदिरावर आम्ही फराळाचा खाल्ला होता भगर.
काय कार्यक्रम काय होता?
देवाचा भंडारा होता.
अच्छा.
हां, तो भगर खाल्ला होता.